हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण गाड्यावरची कच्ची दाबेली बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: 4 मोठ्या साईजचे बटाटे उकडून घेतलेले, दाबेलीचे गोल पाव, कच्ची दाबेली मसाला, खारे शेंगदाणे, बारीक शेव, कोथिंबीर, डाळिंबाचे दाणे, लाल मिरची पावडर, मीठ, हळद. हिरवी चटणी बनवण्यासाठी 5 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर. आता गोड चटणी बनवण्यासाठी आपण खजूर आणि चिंचेचा कोळ अर्धा तास भिजत ठेवला होता. त्याच्यासाठी आपण 1 चमचा साखर घेतलेली आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण गोड चटणी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारी खजूर आणि चिंचेचा कोळ आपण हाताच्या साहाय्याने चुरून घेतलेला आहे. तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये आपण 1 चमचा साखर टाकून थोडंसं पाणी टाकायचं आणि ते मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. आता आपली चटणी मिक्सरवरती बारीक वाटून झालेलं आहे. ते मिश्रण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आपण आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. ते खजूर आणि चिंचेचा कोळ आणि साखर हे सर्व त्या कढईत टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण कच्ची दाबेली मसाला 1 चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा, चवीनुसार थोडंसं मीठ, आपण हे सर्व एकत्र करून घ्यायचं आणि छान आपण हे सर्व शिजवून घ्यायचं. दाटसर होईपर्यंत आपण शिजवून घ्यायचं. आता आपली चिंच गुळाची गोड चटणी तयार झालेली आहे. आता आपण तिखट हिरवी चटणी बनवूया. आपण जे मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर थोडीशी, ते सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. थोडंसं आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत आणि मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. आता आपण आपली चटणी बारीक वाटून झालेली आहे. आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. आपण गोड चटणी बनवलेली त्याच पॅनमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. आपल्याला बटाट्याचं स्टफिंग बनवायचं आहे. तेल टाकून झाल्यानंतर आपण तेल तापलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, लाल मिरची पावडर 1 चमचा, दाबेली मसाला 2 चमचे, ते सर्व तेलामध्ये कमी गॅसवरती आपण थोडंसं परतून घेणार आहोत. मसाला जळाला नाही पाहिजे. आपण त्याच्यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. चवीनुसार आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर. आपण ह्याला छान उकळी आणून घेणार आहोत. उकळी आल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये मॅश करून घेतलेला बटाटा आपण त्याच्यामध्ये सर्व बटाटा मॅश करून घेतलेला टाकून घेणार आहोत. बटाटा टाकून झाल्यानंतर ना आपण ते सर्व त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा.
सर्व मिक्स करून झाल्यानंतर ना आपण तो 10 मिनिट आपण झाकून ठेवून त्याच्यामध्ये आपण खारे शेंगदाणे टाकून घ्यायचे, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि 2 मिनिट आपण सतत हलवून घ्यायचा. आता आपला दाबेलीचं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपण दाबेलीसाठी तिखट शेंगदाणे बनवण्यासाठी आपण कढईमध्ये एक छोटा चमचा तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण खारे शेंगदाणे, लाल मिरची पावडर टाकून घेतलेले आहे. हे सर्व त्याच्यामध्ये कोट करून घ्यायचे शेंगदाणे. आता आपले तिखट शेंगदाणे तयार झाले. आपण आता दाबेली बनवून घेऊया. त्यासाठी आपण पावाला चारी साईडनं आपण तिन्ही साईडनं पाव कट करून घेणार आहोत. आता आपला पाव कट करून झालेला आहे. आपण सुरुवातीला हिरवी चटणी लावून घेणार आहोत. दुसऱ्या साईडला आपण गोड चटणी लावून घेणार आहोत. दोन्ही चटण्या लावून झाल्यानंतर ना आपण जे बटाट्याचं स्टफिंग बनवलं होतं ते स्टफिंग भरून घेणार आहोत. भरपूर भरून घ्यायचं स्टफिंग. आपण ते स्टफिंग भरून झाल्यानंतर ना आपण त्याच्यावरती जे तिखट शेंगदाणे बनवलेले आहेत ते घालून घेणार आहोत. शेंगदाणे घालून झाल्यानंतर ना आपण शेव टाकून घेणार आहोत. नंतर ना आपण डाळिंबाचे दाणे, भरपूर असे. आता आपण हे दाबेलीचं पाव बंद करून घेणार आहोत. छान बंद करून घ्यायचा. नंतर ना आपण परत ते शेवमधून साईडनं पूर्ण कोट करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व पाव बनवून घेणार आहोत. आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे, आपण त्याच्यावरती आपण एक चमचा तूप टाकून घेणार आहोत. तूप गरम झालं की आपण त्याच्यावरती आपण जे सर्व बनवलेल्या दाबेली छान शेकून घेणार आहोत. थोडंसं वरच्या साईडने सुद्धा आपण थोडंसं तूप लावून घेणार आहोत. आता आपण दुसऱ्या साईडून दाबेली भाजून घेणार आहोत. छान कमी स्लो गॅसवरती आपण दाबेली भाजून घेणार आहोत. आता आपली दाबेली तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.